ओला दुष्काळ जाहीर, फडणवीस सरकारची मोठी घोषणा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग यावर्षी अतिवृष्टी आणि पुराच्या संकटाने चिंताग्रस्त झाला आहे. राज्यभर सुमारे 60 लाख हेक्टर शेती क्षेत्र या नैसर्गिक आपत्तीने ग्रासले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाने 30 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या मदतीसाठी ऐतिहासिक निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे संकटात सापडलेल्या लाखो शेतकऱ्यांना आगामी दिवाळीच्या सणापूर्वीच आर्थिक दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील पूर परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. या भेटीत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सहीसह एक निवेदन सादर करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी NDRFच्या माध्यमातून भरीव आर्थिक मदत करण्याची मागणी केली आहे. राज्यात झालेल्या प्रचंड नुकसानीचा विचार करून केंद्र सरकारने जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य द्यावे, अशी विनंती त्यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यांनी राज्य सरकारला लवकरात लवकर सविस्तर प्रस्ताव सादर करण्यास सांगितले आहे आणि प्रस्ताव मिळताच त्यावर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासनसुद्धा दिले आहे. पंतप्रधानाच्या या सकारात्मक भूमिकेमुळे महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दिवाळीपूर्वी 2215 कोटीची तात्काळ मदत होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत पुरवण्यासाठी क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात 2215 कोटी रुपयाची नुकसान भरपाई वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ही रक्कम राज्यातील सुमारे 31 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही मदत दिवाळीच्या सणाआधीच शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचवण्याचे शासनाचे स्पष्ट नियोजन आहे, ज्यामुळे सणासुदीच्या काळात बळीराजाला खरोखरच आधार मिळेल. eKYCची अट शिथिल, जलद वितरणाची तयारी आहे. शासनाने मदत वितरणात येणारे अडथळे दूर करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. eKYC करण्याची किचकट प्रक्रिया पूर्णपणे शिथिल करण्यात आली आहे. आता हे पैसे शेतकऱ्यांच्या फार्मर IDशी जोडलेल्या आधार संलग्न बँक खात्यात DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून थेट जमा केले जातील. या निर्णयामुळे नुकसान भरपाई अत्यंत जलद गतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि कोणत्याही प्रकारच्या प्रशासकीय अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही.
शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण सवलती आहेत. आर्थिक मदतीसोबतच राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या विविध समस्याचे निराकरण करण्यासाठी अनेक सवलती जाहीर केल्या आहेत. शेतकऱ्यांच्या वीज बिलात पूर्ण माफी देण्यात येणार आहे, ज्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक ओझे कमी होईल. शालेय विद्यार्थ्यांच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा शुल्कातही माफी देण्यात येणार आहे, जेणेकरून पूरग्रस्त कुटुंबातील मुलांचे शिक्षण सुरळीत राहील. याशिवाय शेतकऱ्याला माफी, पीक कर्जाच्या वसुलीला स्थगिती आणि अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे मध्यम व दीर्घ मुदतीमध्ये पुनर्गठन करण्याचे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. पंचनाम्यासाठी मुदतवाढ आणि पुढील कारवाई करणार आहे. जसे की अनेक भागात पुराचे पाणी नुकतेच ओसरल्याने पंचनामे पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त वेळ देण्यात आला आहे. राज्याच्या नैसर्गिक आपत्ती धोरणाबाबत आणि उर्वरित शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसंदर्भात निर्णय घेण्यासाठी 6 ते 7 ऑक्टोबरनंतर पुन्हा एकदा मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. तरीही पहिल्या टप्प्यातील 2215 कोटीची नुकसान भरपाई निश्चितपणे दिवाळीपूर्वी वितरित केली जाईल, हे आश्वासन शासनाने दिले आहे. राज्य सरकारच्या या त्वरित आणि प्रभावी निर्णयामुळे महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना खरोखरच मोठा आधार मिळणार आहे आणि या संकटाच्या काळात त्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी बळ मिळेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.